मास्टर माईंडच्या शोधासाठी पोलिसांचे पथक राजस्थानला रवाना. एटीएम चोरी प्रकरणी तपासाला गती मिळाली असून गुरुवारी चंदगड पोलिसांनी चारही आरोपींना कोवाडमध्ये आणून घटनेचा अधिक तपास केला असता मास्टर माइंड जेसीबी चालकानेच त्यांना एटीएमपर्यंत पोहोचवल्याची माहिती समोर आली असून त्याच्यासह इतर आरोपींचा शोध घेण्यासाठी पथक राजस्थानला रवाना झाले आहे. कोवाड एटीएम चोरीतील तस्लीम खान, अलीशेर खान, तालीम खान व अक्रम खान या आरोपींना चंदगड पोलिसांनी गुरुवारी घटनास्थळी आणून त्यांच्याकडून माहिती घेतली असता परिसरात राहत असलेल्या जेसीबी चालकानेच चोरीसाठी रेकी केली आहे याची माहिती उघड झाली असून या प्रकरणी आणखीन तिघेजण रक्कम घेऊन फरारी झाले असून त्यांचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी पथक गुरुवारी रात्रीच राजस्थानला रवाना झाले आहे. यावेळी पोलीस निरीक्षक विश्वास पाटील, पोलीस उपनिरीक्षक आकाश भिंगारदिवे, पोलीस हवालदार सुनील माळी, जमीर मकानदार, अजय वाडेकर, रवी देसाई, आनंदा नाईक, कुशाल शिंदे, भगवान मानगावे पथकामध्ये होते.